नमस्कार, Life Predictor या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, उद्या माघी पौर्णिमेला ग्रहांचा असेल अनोखा संयोग, जाणून घ्या कोणत्या राशीचे भाग्य असेल मजबूत. यंदा माघी पौर्णिमा 12 फेब्रुवारी रोजी साजरी केली जात आहे. महाकुंभाचे पाचवे स्नान याच दिवशी होते. या दिवशी ग्रहांचाही परिपूर्ण संयोग होतो. चला तर मग जाणून घेऊया याचा तुमच्या राशीवर काय परिणाम होईल. माघी पौर्णिमा 12 फेब्रुवारीला आहे. या दिवशी महाकुंभाचे पाचवे स्नान होणार आहे. माघ महिन्याची पौर्णिमा 11 फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सुरू होणार आहे. याशिवाय 12 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6:41 पर्यंत राहील. या दिवशी ग्रहांचा उत्तम संयोगही तयार होत आहे. 11 फेब्रुवारीला बुध कुंभ राशीत प्रवेश करेल. यानंतर 12 फेब्रुवारीला सूर्यही कुंभ राशीत येणार आहे. शनी आधीच कुंभ राशीत विराजमान आहे. त्यामुळे माघी पौर्णिमेच्या दिवशी कुंभ राशीत 3 ग्रह एकत्र राहतील. ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी क्षण नक्षत्र आणि सौभाग्याचा योग असेल, ज्यामुळे सणाचे पुण्य वाढेल. तसेच चंद्र कर्क राशीत भ्रमण करेल. या दिवशी शुक्र आपल्या उच्च राशीत म्हणजेच मीन राशीत, चंद्र स्वतःच्या राशीत, शनी स्वतःच्या राशीत उपस्थित राहून शुभता वाढवेल. त्याचवेळी देवगुरु आपल्या नवव्या पैलूने गुरु आदित्य नावाचा राजयोग निर्माण करतील. माघी पौर्णिमेच्या दिवशी तीळ, ब्लँकेट, अन्न, वस्त्र आणि द्रव पदार्थांचे दान करणे शुभ राहील. अंघोळ केल्याने सुख समृद्धी वाढेल. जाणून घेऊया या बदलामुळे कोणत्या राशींना बळकटी मिळेल. मेष. माघी पौर्णिमेला शनिदेव तुमची सर्व कामे पूर्ण करतील, म्हणून शनिदेवाची पूजा करा. मेष राशीच्या जातकांना भाग्याची साथ लाभेल. गुरु आदित्य राजयोगाचा देखील लाभ मिळेल. सिंह. सिंह राशीच्या जातकांना याच वेळी आपल्या खात्यात नवीन मालमत्ता जोडली जाऊ शकते. आरोग्याची काळजी घ्या. सिंह राशीच्या व्यक्तींनी सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला जातो. धनु. धनु राशीच्या लोकांसाठी करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. धनु राशीच्या लोकांना लाभ मिळण्याचे संकेत आहे. धनु राशीच्या लोकांच्या जीवनात उलथापालथ होत आहे, जे मोठ्या बदलाचे लक्षण आहे. कन्या. कन्या राशीच्या लोकांना लाभ होण्याची चिन्हे आहेत. नशीब मजबूत आहे, त्यामुळे तुमची सर्व कामे पूर्ण होतील. नोकरीच्या अडचणी दूर होतील, परंतु कामात उशीर होईल त्याची चिंता करण्याची गरज नाही. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.